सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या सहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. कराड येथील बनावट अश्लील व्हिडिओ प्रकरणी दोघे जण ताब्यात. म्हणणे न ऐकल्याच्या कारणातून बनवले अश्लील व्हिडिओ. एक कराडमधील तर एक पंजाबचा. कोणी हॉस्पिटल बाबत हवा तसा रिपोर्ट दिला नाही, कोणी हॉस्पिटलमध्ये लॅब सुरू केली नाही, कोणी हॉस्पिटल बाबत तक्रार केली होती तर कोणी ऐकले नाही आणि याचाच राग मनात धरून कराडमधील डॉक्टर राजेश शिंदे यांनी संबंधितांचे अश्लील व्हिडिओ बनवण्यास सांगितल्याचे समोर आले आहे. दरम्यान या प्रकारामुळे कराड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. कराडमधील डॉक्टरच्या सांगण्यावरून पंजाबमधील एकाने एआयच्या माध्यमातून बनावट अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करून महिला डॉक्टरसह चौघांची बदनामी केल्याची धक्कादायक बाब समोर आल्यानंतर या प्रकरणी कराड शहर पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. राजेश मारुती शिंदे वय छप्पन, व्यवसाय हॉस्पिटल मॅनेजमेंट, राहणार कराड. विकास विद्याभूषण शर्मा वय पंचावन्न, राहणार मोहाली पंजाब अशी या गुन्ह्यात ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. साताऱ्याला बुधवारी रात्री विजांच्या कडकडासह पावसाने झोडपले. विजांच्या कडकडासह झालेल्या जोरदार पावसाने बुधवार रात्री साताऱ्याला चांगले झोडपले. या पावसाने सर्वांची दानादन उडवून दिली. मेघगर्जनेसह झालेल्या या पावसाने सकल भागामध्ये पाणी साठले तर रस्त्यावरून उतुंबून वाहले. रात्री बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी आलेल्या नागरिकांची त्यामुळे पळापळ झाली. सातारा बसस्थानक परिसरातून दुचाकीची चोरी. सातारा बसस्थानक परिसरातून अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दिनांक सहा जून रोजी सायंकाळी सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान सातारा एस एस स्टँड येथील आउट गेटच्या पार्किंगमध्ये पार्क केलेली अभिजित विलास गोलपरे राहणार शिरढोण तालुका कोरेगाव यांची दुचाकी एम एच अकरा एकवीस सेहेचाळीस एक्क्याण्णव अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. वटपौर्णिमे दिवशी साताऱ्यातील सिव्हिल रोडवर एका महिलेच्या गळ्यातील गंठण लांबवले. वटपौर्णिमे दिवशी साताऱ्यातील सिव्हिल रोडवर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी वृद्ध महिलेच्या गळ्यातील पस्तीस हजार रुपये किमतीचे मिनी गंठण जबरदस्तीने हिसकावून चोरून नेले. ही घटना दिनांक दहा जून रोजी घडली आहे. या प्रकरणी हिराबाई तानाजी सोनावणे व एकाहत्तर राहणार शाहूनगर सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर खेड फाटा ते वाडे फाटा दरम्यान ट्रकने कारला दीडशे मीटर फरफटत नेले. सातारा शहरानजीक पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर खेड फाटा ते वाडे फाटा दरम्यान ट्रकने कारला सुमारे दीडशे मीटर फरफटत नेले. अपघाताच्या थराराने महामार्ग हादरून गेला. सुदैवाने कारमधील पाच जण बचावले आहेत. कागल जिल्हा कोल्हापूर येथील पाच जण मुंबईकडे कामानिमित्त कारमधून निघाले होते. सातारा शहराजवळ कार आल्यानंतर कार बाजूच्या लेनमधील ट्रकला ओव्हरटेक करत असताना ट्रक चालकाच्या लक्षात आले नाही. त्यामुळे ट्रक व कारची धडक झाली व कार ट्रकमध्ये अडकली. या धडकेत कार ट्रकच्या समोर आडवी झाली. अपघातानंतरही ट्रक चालकाने ट्रक न थांबवता तसाच पुढे दामटला. कार सुमारे दीडशे मीटर फरफटत नेली. अपघाताच्या या थराने कारमधील पाच जण घाबरून गेले. कार थांबल्यानंतर सर्वजण बाहेर आले, मात्र कोणालाही काहीसे झाले नव्हते.
केवळ दयालू बलोत्तर म्हणून सर्वजण बचावले. अपघातानंतर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, वाहतूक सुरळीत केली. दरम्यान रात्री उशिरापर्यंत सातारा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली नव्हती. मेढा शहरात मोकाट कुत्र्यांची दहशत. एका दिवसात तब्बल दहा जणांना घेतला चावा. जखमी झालेल्यांमध्ये तरुण मुलांचाही समावेश. मेढा शहर परिसरात एका पिसाळलेल्या मोकाट कुत्र्याने प्रचंड धुमाकूळ घातला. अवघ्या एका दिवसात तब्बल दहा नागरिकांना चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे जखमी झालेल्यांमध्ये तरुण मुलांचाही समावेश असून या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. हल्लाखोर कुत्रा रस्त्यावर अचानक लोकांवर झडप घालू लागला. दुचाकीस्वार घराबाहेर कामासाठी निघालेले नागरिक कोणाच्याही रस्ते जल्लातून सुटले नाही. या घटनेनंतर नागरिकांनी कुत्र्याला पिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अधिकच आक्रमक बनला. काही वेळाने हा कुत्रा सातारा दिशेने पळत गेल्याचे आढळून आले. कराड येथील प्रीतीसंगम बाग परिसरात झुडपे काढण्यास गती. कराड येथील प्रीतीसंगम बाग व परिसरात काही दिवसांपूर्वी घोणस पिल्ले व धामण सापडली होती. या पार्श्वभूमीवर नगरपालिकेने बागेतील स्वच्छतेला गती दिली आहे. सध्या जेसीबीच्या साह्याने बागेतील शौचालय, पर्णकुटीची मागील बाजू व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीमागील मोठी झुडपे काढण्यास सुरुवात केली आहे. ठाकूरकी तालुका फलटण येथे खून करून मृतदेह जमिनीत पुरला. ठाकूरकी तालुका फलटण येथील पंदरकी नावाच्या शिव एकाचा खून झाल्याचे समोर आले आहे. संदीप मनोहर रिटे, वय पस्तीस असे त्यांचे नाव आहे. संशयिताने संदीप यांचा खून करून मृतदेह जमिनीत अर्धवट पुरला आहे. या घटनेची नोंद फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. माण तालुक्यातील तीन कृषी सेवा केंद्रांवर भरारी पथकांची कारवाई. माण तालुक्यातील कृषी विभागाच्या भरारी पथकाने कारवाई करून तीन कृषी सेवा केंद्रांवर तपासणी त्रुटी आढळून आल्याने दुकानातील विक्री बंद करण्याचे आदेश दिले आहेत. भरारी पथकाच्या या कारवाईने बोगस खते व बियाणे विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. वाई तालुक्यातील वेळे गावानजीक दुचाकी कंटेनर अपघातात पत्नी ठार, पती जखमी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वेळेनजीक पुणेकडून सातारा दिशेने जाताना दुचाकीला पाठीमागून येत असलेल्या कंटेनरने जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील चालक पती जखमी, तर पाठीमागे बसलेल्या पत्नीच्या डोक्यावरून कंटेनरचे चाक गेल्याने ती जागीच ठार झाली. दुर्गा विजय जाधव, राहणार उफळे, तालुका जिल्हा सातारा असे या महिलेचे नाव आहे. या घटनेची नोंद भुईंज पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सातारा शहरातील नोकरीविषयक माहिती. सातारा शहरात मध्यवर्ती बस स्थानकापासून जवळ कपड्याच्या दुकानात महिला व पुरुष कामगारांची भरती. अधिक माहितीसाठी संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.